आपल्याला कांद्याची चटणी करायची आहे, तर इथे कांदा बारीक असा चिरून घेतलेला आहे, पाहू शकता. आणि कांदा हा बारीकच चिरून घ्यायचा, जरा असा बारीकच चिरून घ्यायचा, म्हणजे कांद्याची चटणी छान होते. कढईमध्ये तळणीचं आधीचंच तेल आहे, त्यामध्ये आपण कांदा टाकून घेऊया. आता आपण तेलावरती चांगला परतून घेऊया. आता कांदा आपल्याला एक 5 मिनटं बारीक मंद गॅसवरती वाफवायचा आहे. आता आपण झाकण काढलं आहे. पुन्हा एकदा आपण परतून घेऊया. अशा प्रकारे कांद्याला जर वाफ काढली तर कांदा हा कच्चा राहत नाही आणि पटकन मऊसूद होतो. आता यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकूया. आणि पुन्हा एकदा परतून घेऊया. आता पुन्हा एकदा 5 मिनिटं आपल्याला झाकण ठेवायचं आहे. तर आपण झाकण काढूया. कांद्याला पाणी सुटलेलं आहे. आता मोठ्या गॅसवरती आपण कांदा आहे परतून घेऊया. आता यामध्ये आपल्याला मसाले वापरायचा आहे. तर लाल तिखटामध्येच कांद्याची चटणी छान लागते. यामध्ये तर थोडंसं आपण मीठ टाकूया आणि पुन्हा एकदा परतून घेऊया. मंद आचेवरती मसाला व्यवस्थित आपण परतून घेऊया. आता कांद्याला पुन्हा एकदा 5 मिनिटं वाफ देऊया. आता 5 मिनिटं झालेले आहेत, झाकण काढूया आपण आणि पुन्हा एकदा परतून घेऊया. आता यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. अगदी सोप्या पद्धतीमध्ये आपण आज कांद्याची चटणी केलेली आहे, तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे कांद्याची चटणी करून पहा, खूप छान लागते. मंद आचेवरती कांदा हा परतून घ्यायचा आणि चटणी देखील आपली छान होते. तर बाजरीच्या भाकरीबरोबर किंवा ज्वारीच्या भाकरीबरोबर ती अप्रतिम लागते. आता मंद आचेवरती 1-2 मिनिटं आपण परतून घेऊया.
तर पाहू शकता आपली कांद्याची चटणी येथे तयार झालेली आहे. रोजच्या भाज्या खाऊन जर कंटाळा आला असेल तर अशा प्रकारे कांद्याची चटणी करून पहा, खूप चविष्ट लागते आणि झटपट होते. तर आपली कांद्याची चटणी इथे तयार झालेली आहे. कांद्याच्या चटणीबरोबर मस्तपैकी पापड, बाजरीची भाकर आणि कापण्या केलेल्या आहेत मस्तपैकी. पाहू शकता इथे खसखस घालून छानपैकी बाजरी आणि गव्हाच्या पिठाच्या मिक्स अशा कापण्या केलेल्या आहेत आणि सोबतच मस्तपैकी गावरान कैरीचं लोणचं. तर अशा प्रकारे कांद्याची चटणी करून तुम्ही मस्तपैकी आस्वाद घ्या बाजरीच्या भाकरीबरोबर. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका.